रंदनवाडी हे अत्यंत साधं, शांत पण गूढ वातावरणानं वेढलेलं गाव. गावकऱ्यांच्या रोजच्या जीवनात फारसा बदल नव्हता. शेती, गुरढोरं आणि सणवार यात ते रमलेले असत. संपूर्ण जग बदलले असले तरीही हे गाव मात्र अजूनही मागासलेलं होतं. या गावाबाबत एक गोष्ट सर्वत्र प्रचलित होती. दरवर्षी गावदेवीच्या जत्रेनंतर ठीक सात दिवसांनी या गावात रात्री भूतांची यात्रा भरते. ही यात्रा गावानजीकच्या जंगलात भरत असल्याचा समज होता. त्या रात्री संपूर्ण गाव एका स्मशान शांततेत गढून जाई. गावकरी स्वतःला घरात कोंडून घेत आणि खिडक्या दारं बंद करून घेत. या यात्रेचं स्वरूप काय हे कोणीही प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं, पण गावकऱ्यांचा ठाम विश्वास होता की जो कोणी त्या रात्री बाहेर पडतो तो परत येत नाही. गावातील वयोवृद्धांनी सांगितलेल्या पुराणकथेप्रमाणे शेकडो वर्षांपूर्वी रंदनवाडीच्या जंगलात एक प्राचीन मंदिर होतं. या मंदिरात देवता नव्हती. तिथे अज्ञात शक्ती वास करत असे. या शक्तीचा स्वभाव अगदीच क्रूर आणि भयावह होता. तिला आवर घालण्यासाठी त्या काळातील विद्वान पुजाऱ्यांनी ती मंदिरातच बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला, पण त्या शक्तीने त्यांचा संहार केला. कारण ती शक्ती त्या जंगलात अजूनही आहे असं मानलं जातं. त्यामुळे गावकऱ्यांनी त्या जंगलात जाणं पूर्णपणे बंद केलं. ते मंदिरही असे सहसा कोणालाही दिसत नाही. त्या शक्तीला शांत ठेवण्यासाठी दरवर्षी रात्री भूतांची यात्रा भरते. पण या सगळ्या ऐकीव कथा आहेत की यामध्ये काही सत्यही आहे हे मात्र कोणालाही ठाऊक नव्हतं. ज्यांना बऱ्यापैकी माहीत होतं ते आता हयात नाहीत आणि जी शेवटची पिढी गावात आहे त्यांनाही तुटपुंजी माहिती आहे. माझा मित्र अर्जुन याच गावातला, पण लहानपणी त्याचं कुटुंब शहरात स्थायिक झालं होतं. त्याच्या गावाबद्दल मी त्याच्याकडूनच ऐकलं होतं आणि त्यामुळेच मला अतिशय कुतूहल निर्माण झालं. आताच्या पिढीतला तरुण मी, त्यामुळे मला या सगळ्या गोष्टी खूप आकर्षित करायच्या.
आपल्या या जगापलीकडे एखादं जग असेल का? जर असेल तर ते कसे असेल याची उत्सुकता लागून राहायची. आणि अर्जुनच्या गावात कदाचित याची उत्तरं मिळणार होती. चांगली आठवडाभराची सुट्टी घेऊन मी त्याच्या गावी जायचं ठरवलं. अर्जुनला मात्र या गोष्टींचं अजिबात गांभीर्य नव्हतं. त्याच्या मते या सगळ्या भाकडकथा होत्या. कधी हा विषय काढला की तो म्हणायचा की गावातली लोक कधी सुधारणार नाहीत. असो, माझं गावात येण्यामागचं कारण होतं ती bhutanchi yaatra. जर खरंच या भाकडकथा असतील तर अर्जुनचं म्हणणं अगदी बरोबर, आणि जर नसतील तर तर मला नक्कीच त्या दुसऱ्या जगाबद्दल वेगळी माहिती मिळेल. मी ज्या दिवशी गावात आलो तेव्हा गावदेवीची जत्रा होऊन चार दिवस उलटले होते. म्हणजे मला अजून तीन दिवस थांबावं लागणार होतं. या तीन दिवसांत गावात फिरून अजून काही माहिती मिळते का हे मी पाहायचं ठरवलं. जसे मी विचारायला सुरुवात केली तसे गावकऱ्यांनी मला समजावायचा खूप प्रयत्न केला. एक वृद्ध व्यक्ती म्हणाला की आम्ही तुला रोखणार नाही, पण जर तू गेलास आणि परत आला नाहीस तर आम्ही तुला शोधायला येणार नाही. जर का काहीही घडलं तर त्याची जबाबदारी तुझीच असेल. पण मनाशी केलेला निर्धार, त्या यात्रेबद्दलची उत्सुकता माझा निर्णय बदलू शकणार नव्हती. गावातल्या बहुतांश घरातून एक ना एक व्यक्ती त्या यात्रेच्या आहारी जाऊन बेपत्ता झाली होती. किमान आठ ते दहा लोकांचे भिंतीवर टांगलेले फोटो मी पाहिले होते. बघता बघता तीन दिवस उलटले आणि ती रात्र आली. वातावरण अधिकच गडद आणि भयावह झालं होतं. गावातील घरांमध्ये दिवे मालवले गेले होते. गावातला संपूर्ण परिसर अगदी शांत झाला होता. ना कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज, ना साधी रातकिड्यांची किरकिर. जणू तेही भीतीच्या सावटाखाली गेले होते. पण मी मनाची तयारी केली आणि बाहेर पडलो. एका हातात एक मोठी टॉर्च तर दुसऱ्या हातात सुरक्षेसाठी एक मोठा सुरा. नक्की मार्ग माहीत नव्हता, पण हो, एक गोष्ट माहीत होती की जंगलाच्या दिशेने आज चालत जायचंय.
माझी पायपीट सुरू झाली. काही वेळानंतर मला जाणवू लागलं की वातावरणात गारवा प्रचंड वाढलाय, इतका की मला सहन होईनासा झालाय. सुदैवाने माझ्या खिशात लाईटर होतं. मी पटापट सुकलेली लाकडं काठ्या गोळा केल्या आणि लाईटरने आग पेटवली. एक एक करत पाच ते सहा सुकलेल्या काड्या ठेवत मी शेकोटी पेटवली. बसून हात आणि पाय शेकून घेतले तेव्हा कुठे थोडं बरं वाटलं. दहा ते पंधरा मिनिटं मी तिथेच बसून राहिलो आणि नंतर उठून पुढे चालायला सुरुवात केली. त्या भागात साचलेल्या सुकलेल्या पानांवर पाय ठेवताच होणारा आवाज त्या शांत वातावरणात घुमत होता. पुढे खरंच काही अनुभवायला मिळेल का, की अर्जुनने सांगितल्याप्रमाणे या फक्त भाकडकथा असतील आणि माझ्या हाती काहीच लागणार नाही, असे विचार सतत मनात घोळत होते. एव्हाना मी तीन ते चार किलोमीटर आत चालत आलो होतो, त्यामुळे थोडं दमायला झालं होतं. तितक्यात अचानक मला एक मोठं मोकळं मैदान दिसलं. असं मैदान जंगलाच्या मधोमध असणं हे थोडं आश्चर्यकारक होतं. मी त्या दिशेने चालत जाऊन त्या मोकळ्या मैदानात जसं पाऊल टाकलं तसा सोसाट्याचा वारा सुटला. त्यासोबत आभाळ दाटून आलं. पण मी पुढे चालत राहिलो. त्या मैदानाच्या मध्यभागी चौथऱ्यासारखी एक जागा होती, ज्याभोवती अज्ञात प्रतीकं कोरलेली होती. मी बॅटरीच्या प्रकाशात ती प्रतीकं पाहू लागलो. चित्रविचित्र आकृत्या, त्याखाली काही अक्षरं जी वेगळ्याच लिपीत कोरली गेली होती. तितक्या जोरात वीज चमकली आणि माझं लक्ष समोर गेलं. त्या चौथऱ्याच्या मागे एक प्राचीन मंदिर उभं होतं. हेच ते मंदिर ज्याबद्दल मी ऐकलं होतं. मी कसलाही विचार न करता मंदिराच्या दिशेने पाऊल टाकलं. माझ्या प्रत्येक पावलाबरोबर वातावरणात होत असलेला बदल मला जाणवू लागला. इतक्या वेळेपासून एकटा चालत असलेला मी आता माझ्यासोबत एक दोन नव्हे तर बऱ्याच मानवसदृश्य सावल्या चालू लागल्या होत्या.
इतक्या वर्षांपासून मनाशी बाळगलेलं स्वप्न आता सत्यात उतरलं होतं. त्यामुळे भीती, मी करत असलेल्या कृत्याचे परिणाम काय होतील याचा पुसटसाही विचार माझ्या मनात आला नव्हता. त्या सावल्या आता माझ्या कानात काहीतरी सांगू पाहत होत्या, पण मला काहीच उमगत नव्हतं. मी त्या मंदिराच्या द्वारापाशी येऊन पोहोचलो आणि दारावर हात ठेवला तसे ते दार आत लोटले गेले आणि एक आवाज घुमला. आत पाहिलं तर संपूर्ण जाळोख्यांनी भरलं होतं. ती जाळोखी बाजूला सारत मी आत शिरलो. बॅटरीचा प्रकाश थेट समोर मारला तर दिसले की समोरच्या चौथऱ्यावर जिथे सहसा मूर्ती असते तिथे कोणतीही मूर्ती नव्हती. तितक्यात वर घुमटाच्या दिशेने काहीतरी सरपटण्याचा आवाज आला. तसे बॅटरी झटकन त्या दिशेला वळवून मी वर पाहिलं. तिथे जे दिसलं तसलं काही मी आजपर्यंत कधीच पाहिलं नव्हतं. ना मानव म्हणता येईल ना प्राणी. एखाद्या हिंस्र श्वापदाप्रमाणे केसाळलेला चेहरा, माणसासारखे हात आणि पाय, पण हातांना अगदी तीक्ष्ण नख, जशी वाघाला असतात अगदी तशी, ज्याच्या एका वाराने समोरच्या भक्ष्याची चिरफाड करतील. इतक्या वेळेपासून कुतूहलाच्या गर्तेत बुडालेलो मी एका झटक्यात बाहेर आलो आणि भानावर आलो. कुठे आलोय मी? ही तीच अज्ञात शक्ती. माझी पावलं भीतीने नकळत मागे पडू लागली, कारण ती शक्ती, ते जे काही होतं ते कोणत्याही क्षणी माझ्या अंगावर झेप घेऊन माझा फडशा पडेल असे वाटू लागले. या सगळ्या विचारात असताना माझ्या सोबत असलेल्या वायुरूपी सावल्यांनी आता स्थायुरूप घेतलं होतं. मी त्यांच्या चेहऱ्यांकडे पाहिलं आणि भीतीने माझे हातपायच गळून गेले. ही त्यांचीच भूतं होती जे गावातून बेपत्ता झाले होते आणि ज्यांचे हार घातलेले फोटो गावातल्या घरात मी पाहिले होते. चेहऱ्यावर कसलेही भाव नाही, जणू ते त्या अदृश्य शक्तीच्या प्रभावाखाली आहेत. त्यांनी मला घेरायला सुरुवात केली आणि हळूहळू मला भोवळ येऊ लागली आणि माझी शुद्ध हरपली.
काही वेळानंतर एका विचित्र आवाजाने मला जाग आली. जाग येताच दोन्ही खांद्यांतून तीव्र कळ आली. समोरचं दृश्य खूप धुसर दिसत होतं. त्यामुळे नक्की काय होतंय, माझ्यासोबत काय घडतंय हे मला कळत नव्हतं. पण हळूहळू दृश्य स्पष्ट होऊ लागलं. तीच भूतं मशाली घेऊन पुढे चालत होती. माझ्या दोन्ही खांद्यात सळईसारखे तीक्ष्ण हत्यार घालून मला उंचावर लटकवलं होतं. ते एका वेगळ्याच आवाजात ओरडत होते, वाद्य वाजवत होते. ती bhutanchi yaatra होती, ज्यात माझा बळी जाणार होता. आणि माझी भीती खरी ठरली. ती bhutanchi yaatra मला त्या मैदानाच्या मधोमध असलेल्या त्या चौथऱ्यावर घेऊन आली आणि त्या चौथऱ्याजवळ आल्यावर मला जोरात खाली फेकलं गेलं. ती सगळी भूतं जोरजोरात ओरडू लागली. वाद्यांचा आवाजही वाढला. तसे त्या भूतांच्या मागून आलेल्या त्या अमानवीय शक्तीने माझ्या अंगावर झेप घेतली आणि
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.